कामगार चाळ येथे दुर्गामाता मंदिराच्या जीर्णोद्धाराच्या पायाभरणी सोहळा खासदार धैर्यशील माने यांच्या हस्ते मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या प्रसंगी रमेश अण्णा जगवाले, शिवसेना जिल्हा प्रमुख रवींद्र माने, माजी उपनगराध्यक्ष रविसाहेब रजपुते, शहर प्रमुख भाऊसाहेब आवळे यांची प्रमुख उपस्थिती होती. कामगार चाळ येथे अनेक वर्षांपासून दुर्गामाता मंदिर अस्तित्वात आहे. या मंदिराचा विस्तार व सुशोभीकरण करण्याची नागरिकांची मनोकामना होती. या संकल्पनेची पूर्तता करण्यासाठी माजी नगराध्यक्ष रविसाहेब रजपुते यांनी पुढाकार घेतला. शिवसेना जिल्हाप्रमुख रवींद्र माने यांच्या सहकार्याने आणि खासदार धैर्यशील माने यांच्या विशेष प्रयत्नातून 30 लाख रुपयांचा निधी मंजूर करून आणण्यात आला आहे. या निधीतून नियोजित भव्य दिव्य दुर्गामाता मंदिराच्या जीर्णोद्धाराचा शुभारंभ करण्यात आला. हा सोहळा रविसाहेब रजपुते यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून मोठ्या उत्साहात पार पडला. मंदिराचा संकल्प पूर्ण होत असल्याने स्थानिक महिला भक्तगणांनी रविसाहेब रजपुते यांचे पुष्पगुच्छ देऊन विशेष सत्कार केला. यावेळी माजी नगरसेविका सुषमा रजपुते, शिवाजी जगताप, युवा नेते रोहित रजपुते, नागेंद्र अनंतपुरे, प्रदीप भंडारे, नितीन गुलफागे, सोमेश्वर पवार, किसन आंद्रेदा, अवी पवार व अन्य मान्यवर उपस्थित होते. हा समारंभ भक्तगण व नागरिकांच्या सहकार्याने अत्यंत भक्तिभावाने आणि उत्साहात संपन्न झाला.